सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आणि काही वारकरी मुलं आणि गुरुकुलतर्फे मी स्वतः कृष्णा राजाराम आष्टेकर सरांच्या आदेशानुसार महाकुंभ यात्रेमध्ये हिंदी ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता आम्ही पुण्यावरून बावीस तारखेला निघालो. सरांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो होतो. सव्वीस जानेवारीच्या दिवशी बारा सव्वा बारा वाजता निरंजनी आखाड्यामध्ये आम्ही ग्रंथ ग्रंथ प्रदान केले आणि तेथून बाहेर पडत असताना मला फोन आला आमच्या पत्नीचा. त्या म्हणाल्या, तुम्ही कुठं आहात? मी म्हणाले, मी आखाड्यामध्ये आहे, निरंजनी आखाड्यामध्ये आहे, महाकुंभामध्ये आहे, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. म्हणलं, सांगा ना काय सांगायचं आहे ते. आत्ता सांगू का, का तुम्ही रूमवर गेल्यावर तुम्हाला सांगू? नाही नाही म्हणलं, आत्ता सांगा काय झालं ते. मग आमच्या धाकट्या मुलाने आमच्या मंडळींच्या हातून फोन घेतला. त्यांनी सांगितलं, डॉक्टर अशोक कामत गेले. अरे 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 मी मटकीन खाली बसलो. इतका मला चक्कर आल्यासारखं झालं. खाली बसलो. माझ्याबरोबर दहा बारा वारकरी होते, त्यांनी मला सा सावरलं त्यांनी मला सावरलं आणि आमच्या घरच्या लोकांनी पुन्हा त्यां दुसऱ्यांकडे फोन दिला आणि त्यांना सावध करा, अरे सावध करा, त्यांना सावध करा. एवढ्या गर्दीमध्ये आपण त्यांना उगाच सांगितलं असं आमच्या घरच्या लोकांना वाटायला लागलं. दहा मिनिटांनी मी सावध झालो आणि नंतर मग सगळा विचार करायला लागलो. अरे सरांनी आपल्याला ज्या कामाला पाठवलं होतं आणि सरांचा सगळा जीव, सरांचं सगळं मन, सरांचं सगळं प्रेम हे ग्रंथांवर होतं आणि विशेषतः ज्ञानेश्वरीवर खूप त्यांचं प्रेम होतं. आणि ज्ञानेश्वरी त्यांनी हिंदीमध्ये प्रकाशन करून घेतली आणि प्रकाशन करून त्यांची अशी तळमळ होती की हिंदी प्रदेशामध्ये आपल्या वारकरी संप्रदायाचं जे ज्ञान आहे, ज्ञानेश्वरीचं जे ज्ञान आहे, हे तत्त्वज्ञान ज्ञानेश्वरांचं हिंदी प्रदेशात पोहोचावं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले.
उत्तर प्रदेश सरकारचं हिंदी विभागाचे अमिता दुबे यांच्या हातून त्या ज्ञानेश्वरीचं त्यांनी प्रकाशन करून घेतलं आणि ह्या ज्ञानेश्वर्या त्या लखनौच्या विद्यापीठाला आम्हाला नेऊन देण्याकरता मला सरांनी मला सरांची माझी सरांनी नेमणूक केली आणि त्या कामाकरता मी गेलो आणि त्या कामामध्येच ही मला बातमी समजली. आता ही घटना घटना तशी अतिशय दुःखदायक आहे. म्हणजे ज्यांनी सरांना अनुभवलं त्यांना ती दुःखदायक वाटते, पण एका दृष्टिकोनातून जर विचार केला तर सर शेवटपर्यंत काम करत होते, शेवटच्या क्षणापर्यंत काम करत होते आणि त्यांचं ग्रंथावरचं जे प्रेम होतं ते शेवटपर्यंत कसं टिकलं, त्या ग्रंथावर त्यांचं शेवटपर्यंत प्रेम कसं होतं हे ह्या त्यांच्या त्यांच्या म्हणजे देह अवसानानंतर समजलं गेलं. इतकं प्रेम कदाचित कुणाला झालं, ग्रंथावर इतकं प्रेम कुणाचं नसेल. मरता क्षणी ग्रंथ हातामध्ये असणं आणि ग्रंथामध्येच त्यांचा जीव जाणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे असं मला तरी वाटतं. आता कामत सरांची आणि माझी ओळख तशी फार पूर्वीपासूनची आहे. म्हणजे आम्ही लहान असताना आमचे काका मनोहर शहाणे नावाचे आमचे काका हे अमृत मासिकाचे संपादक होते आणि त्या अमृत मासिकाच्या संबंधाने सरांचे आणि आमचे असे घनिष्ठ संबंध होते, कारण ते माझे काकाच होते आणि अमृत मासिकांचे काही लेख सर नेहमी लिहित असायचे. तर त्या संदर्भात सर आमच्या दुकानात येत असायचे पूर्वीच्या काळामध्ये. खरा माझा संबंध आला सरांचा इसवी सन दोन हजार साली. आमच्या गावामध्ये लक्ष्मण महाराज म्हणून शैव संत होऊन गेले. तर त्यांचं जुनं बाढ हे दीडशे वर्ष एका पेटीमध्ये पडून होतं. तर ते जुनं बाढ आम्ही सरांना दाखवलं आणि मग सरांनी पसारकर नावाच्या एका संपादकाकडून ते संपादन करून घेतलं आणि त्याचं प्रकाशन करण्याकरता दोन हजार साली सर आमच्या गावामध्ये आले होते. हे लक्ष्मण महाराज कोण, तर यांनी तुकाराम गाथेसारखे अभंग पाच हजार अभंग त्यांनी लिहिले होते आणि त्या गाथेच्या प्रकाशनाकरता आमच्या गावामध्ये सर आले आणि मग सरांनी दिंडी वगैरे काढून त्या ग्रंथाचा प्रकाशन केलं आणि शैव संप्रदायामध्ये म्हणजे लिंगायत संप्रदायामध्ये तो ग्रंथ वाटप करण्यात आला.
इतके दिवस लिंगायत संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायासारखं कीर्तन नसायचं, पण हा जो अभंग गाथा सा सरांनी संपादन करून दिला तर त्यांच्या माध्यमातून आज कर्नाटकामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजामध्ये वारकऱ्यांसारखी कीर्तन परंपरा चालू झाली. त्याला एकमेव कारण डॉक्टर अशोक कामत. नंतर दोन हजार दोन साली सर रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर विद्यापीठातून रिटायर झाले तरी विद्यापीठाने त्यांना बरंचसं काम सोपवलं होतं. रिटायर झाल्यानंतर सरांनी अशी इच्छा व्यक्त केली की आप्पा, आपण एखादं अध्यासन सुरू करू. मग आम्ही गुरुकुल प्रतिष्ठान या नावाने विद्यापीठासारखं जे कार्य चालतं ते आम्ही दोघांनी मिळून सुरू केलं. सरांच्याकडे भरपूर ग्रंथ, पंधरा हजार सरांच्याकडे ग्रंथ, जुने दुर्मिळ ग्रंथ होते. सरांचं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, एखादा मुका माणूस असेल तर सर त्याला बोलका करायचे, एखादा लिहिणारा नसेल तर त्याला लिहिणारा करायचे. काय सांगू तुम्हाला, अहो हे लेखक कितीतरी विचारवंत विचार करत असतात, पण त्यांना लिहून त्यांचा ग्रंथाचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता कुणीच मिळत नाही. अहो सर इतके दयाळू, त्या माणसाच्या मागं लागून ते प्रकाशन करून त्याचा सत्कार करून त्याचा गौगवा करून ते समाजासमोर आणतात. अहो असा दुर्मिळ मनुष्य मिळणं अतिशय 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 मुश्किल आहे आजच्या काळात. मी इतर कितीतरी शिक्षक पाहिले, मी लहानपणापासून शिक्षक पाहत आलो, पण सरांसारखा समाज शिक्षक आत्तापर्यंत माझ्या पाहण्यात आला नाही. मला काय शिकवलं सरांनी, तर मला बोलायला शिकवलं, मला लिहायला शिकवलं, मला विचार करायला शिकवलं. वास्तविक मी ह्या कुठल्याच शिक्षण क्षेत्रात नाहीये, अजिबात. मला व्यापार क्षेत्रामधला माणूस आहे मी, शिक्षण क्षेत्रामधला मला गंधही नाही. पण हे शिक्षण क्षेत्र, हे विचारवंतांचं क्षेत्र, हे विद्वानांचं क्षेत्र सरांच्यामुळे मला जवळ झालं आणि माझ्या मनामध्ये बदल झाला. माझी व्यापारी वृत्ती, शेतकरी माझी वृत्ती ही स्थिर त्यांनी केली. वास्तविक मी शेतामध्ये अनेक प्रयोग केले आणि सरांनी माझ्याकडनं त्या शेतातले प्रयोग कसे कसे केले ते लिहून घेतलं. त्याची पुस्तिकासुद्धा आज तयार आहे. एक मोठे संशोधक होते, त्या संशोधकांचं पुस्तक सरांनी लिहून घेतलं शेतीविषयक. असे खूप कामं सरांनी केलेली आहेत. सरांचं दुसरं एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. सर कुठल्याही एका संप्रदायाचे त्यांनी स्वतः एक कुठल्याही एका संप्रदायाचा मी आहे असं म्हणून घेतलं नाही. भारतामधले जेवढे जेवढे संप्रदाय आहेत ते सगळे संप्रदाय सरांनी जवळ केले आणि त्या प्रत्येक संप्रदायाला मार्गदर्शन केलं. मग ख्रिश्चन असू द्या, शैव असू द्या, वैष्णव असू द्या, भारतातले जेवढे जेवढे संप्रदाय आहेत तेवढ्या तेवढ्या संप्रदायांना त्यांनी जवळ केलं, त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. विशेष विशेष सरांचं कार्य म्हणजे वारकरी संप्रदायांचं, नामदेव महाराजांचं जे काय कार्य आहे ते वारकरी संप्रदायाला माहिती करून देण्याचं काम त्या काळातले राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग यांनी त्यांच्यावर काम सोपवलं. एका शिक्षकाला एवढ्या मोठ्या राष्ट्रपतींनी एखादं कार्य सोपवणं हे कशाचं उदाहरण आहे? कशाचं उदाहरण आहे? हे त्या अभ्यासाचं, त्या ज्ञानाच्या बळाचं ते उदाहरण आहे. डबल पी एच डी झालेले राष्ट्रपती ज्ञानी ज्ञानी झैलसिंग म्हणाले, जो कोणी डबल ग्रॅज्युएट असेल म्हणजे डबल पी एच डी झालेले असेल त्यालाच ह्या नामदेव अध्यासनावर बसता येईल, इतर माणसाला त्याच्यावर बसता येणार नाही. आणि काय सांगू हो, नामदेव महाराजांचं कार्य त्यांनी किती पुढं आणलं. कुणालाही माहिती नव्हतं की नरसी हे गाव नामदेव नामदेव महाराजांचं मूळचं गाव आहे, कोणालाही माहिती नव्हतं. सरांनी सगळ्या जगाला माहिती करून दिलं. शीख शीख इतके सरांच्या प्रेमामध्ये होते, त्या नरसी गावामध्ये जवळजवळ पन्नास कोटी रुपये खर्च करून शिखांनी नामदेवाचं त्या ठिकाणी एक मोठं मंदिरासारखं, गुरुद्वारासारखं निर्माण केलं. त्याच्यानंतर घुमान, घुमानचा आणि वारकऱ्यांचा काय संबंध आहे? किती ठिकाणी नामदेव महाराजांनी भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये किती ठिकाणी आपले स्थानं निर्माण केलेले आहेत. त्या दोनशे स्थानावर जाऊन प्रत्येक ठिकाणी फिरून त्याचा अभ्यासमय निबंध तयार करून विद्यापीठाला, सरकारला सादर करणं काही चेष्टा नाही. विशेष त्यांची वारकऱ्यांना वारकऱ्यांच्यावर विशेष त्यांचं प्रेम होतं. हे वारकऱ्यांचं काम वारकरी तर कधीच विसरणार नाही. आणि कुठलाही संप्रदाय, ख्रिश्चन संप्रदायसुद्धा त्यांच्या कार्याबद्दलचं कधीही त्यांना ख्रिश्चन संप्रदायाची सुद्धा म्हणजे विसर पडणार नाही, त्या संप्रदायाला सुद्धा विसर पडणार नाही. बघा ना किती तफावत आहे, वारकरी कुठं, ख्रिश्चन कुठं, पण सगळ्यांवर प्रेम करणं आणि सर्वांना चांगला मार्ग दाखवणं हे सरांचं मौलिक कार्य कधीही मी विसरू शकणार नाही. आणि आमच्या घरामध्ये व्यापारी वळण, व्यापारी म्हणजे गोष्टी, पण आमच्या घरामध्ये जसे सर आले तसे देवाचे विचार, समाजाचे विचार, भौतिकतेचे विचार, ह्या सगळे विचारांना आमच्या घरात दिशा मिळाली. नाही तर आज व्यापारी बघा तुम्ही, व्यापार एके व्यापार, नोटा एके नोटा हेच करत बसतात. पण आमची मुलं तशी नाही. सरांनी ते आमचं घर घडवलं. अजून तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची, आमचे हजारो हजारो गिरायक आहेत. सरांनी आमच्या गिरायकांना डायरी लिहिण्याची सवय लावली. अहो कुठला व्यापारी, कुठला विद्वान आणि डायरी लिहितो हे कसं शक्य होतं? पण सरांनी हे करून दाखवलं. आमचे जवळजवळ हजारो गिरायक गेली अनेक वर्षापासून डायरी लिहितात. हे समाजकार्य सरांनी केलं. असं कार्य करून दाखवा. असं कार्य करून दाखवणारा जो माणूस तो तोच खरा डॉक्टर अशोक अशोक कामतांचा शिष्य होईल. कितीतरी शिष्यगण तयार केले, कितीतरी लोकांना मार्गदर्शन केलं आणि हे करत असताना स्वतःच्या तब्येतीकडे कधीही बघितलं नाही. प्रवास किती प्रवास केले, किती, अहो काय सांगायचं, ज्ञानेश्वर्या आम्ही घेऊन गेलो जळगावला. पंधराशे ज्ञानेश्वर्या आम्ही ज्ञानेश जळगावच्या महामंडळाला घेऊन गेलो आणि आम्ही आमच्या गाडीत टाकली, ती गाडी खाली बसली. तर त्या गाडीतलं परत काढलं, एक आम्ही टेम्पो केला आणि आम्ही दोघं जण टेम्पोमध्ये रातोरात गेलो जळगावला. आणि जळगावला तिथं ज्ञानेश्वरी वाटपाचा कार्यक्रम केला, सरांचं त्या ठिकाणी भाषण झालं. ते झालं. त्याच्यानंतर सर हातात बॅगा उचलायच्या आणि रेल्वेमध्ये ग्रंथ घेऊन जायचे. अहो हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेले. कोण विद्वान असं करतो? कोण डबल पी एच डी झालेला माणूस असं करतो? दाखवा मला कोणी असं केलंय का? मी स्वतः त्यांना अनुभवलेले गेली पंचवीस वर्ष. रोज सकाळी आम्ही फिरायला जात होतो. त्यांच्या तब्येतीमध्ये थोडासा चढ उतार होत होता, त्यावेळेस आम्ही रोज फिरायला जात होतो. त्यावेळेस आम्हाला ढेरे त्या ठिकाणी भेटायचे. ढेरे साहेब स्वतः कधी मध्ये रस्त्याने जाता येता भेटायचे. चांगले चांगले विद्वान आम्हाला भेटायचे. हा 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 सरांचा सहवास म्हणजे सरांचा सहवास भे ज्याला भेटला तो खरा भाग्यवान. खरं म्हणजे मीच भाग्यवान आहे, मला सरांचा सहवास भेटला, सरांचा लाभ मला भेटला, सरांचा मला आशीर्वाद भेटला. आज सर आमच्यामध्ये नाहीत याचं अत्यंत दुःख होत आहे आणि सरांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत.
त्या परिवाराचा आम्ही एक भागच आहोत. आमच्यावर जो दुःखाचा प्रसंग कोसळला त्यातून परमेश्वराच्या चरणी मी ही प्रार्थना करतो की आम्हाला सर्वांना सरांच्या या दुःखातून सावरून घ्या. सरांच्या या गुरुकुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून सरांचं जे काय कार्य सरांनी आत्तापर्यंत केलेलं आहे आणि ह्या कार्याच्या माध्यमातून सर अजूनही आमच्यामध्ये आहेत असंच आम्हाला वाटतं. आणि सरांचं काम करत राहणे, सरांच्या इच्छेविरुद्ध न वागणे आणि सरांवरचं ग्रंथाचं प्रेम सर्व जगाला दाखवणे, सरा सर्व जगाला ग्रंथांचा ज्ञानाचा वाटप करावा, हीच खरी सरांना श्रद्धांजली राहील. धन्यवाद.
ओके.